एक चांगला अर्बन डायलॉग पालिकेच्या वतीने जो आहे तो आयोजित केलेला होता. नेमकं काय या सगळ्यातून भविष्यामध्ये केलं पाहिजे आणि सरकार म्हणून आपली काय जबाबदारी असणार आहे?
पुणे महानगरपालिकेला 75 वर्ष पूर्ण झाली आणि पुणे महानगरचे जे पहिले प्रशासक आहेत सगो बर्वेजी यांच्या 111व्या जयंतीचं औचित्य साधून डायलॉग हा एक अतिशय चांगला मंच या ठिकाणी तयार झालेला आहे, ज्याच्यामध्ये दिवसभर चार वेगवेगळ्या विषयांवर या ठिकाणी डेलिबरेट करणार आहेत, बोलणार आहेत, ज्याच्यामध्ये अर्बन प्लॅनिंग आहे, ज्याच्यामध्ये अर्बन गव्हर्नन्स आहे, ज्याच्यामध्ये डिझास्टर मॅनेजमेंट आहे, त्यांवर या ठिकाणी चर्चा होणार आहे. आणि त्यातनं हे जे काही चॅलेंजेस आहेत त्याच्यावर एक कॉम्प्रिहेन्सिव्ह करण्याचा एक मोबिलिटीचा विषय आहे. या चारही विषयांवर एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार करण्याचा प्रयत्न आहे. आज केलेल्या सत्रात आपल्यासमोरचे चॅलेंजेस तयार कसे झाले आणि आता त्याच्यावर काय सोल्युशन असू शकतं किंवा सरकारची भूमिका काय आहे ते मी त्या ठिकाणी मांडलेलं आहे. मला विश्वास आहे की आज या डेलिब्रेशन नंतर पुढे सरकार निर्णय करेल.
की जी ती कमी केली पाहिजे, नंतर फ्लेक्सबाजी.
मला निश्चितपणे याच्यावर कुठेतरी आपल्याला टाच आणण्याची आवश्यकता आहे. यांना अशा प्रकारे फ्लेक्स लावण्या आहे त्याच्यावर आपली जाहिरातबाजी केली पाहिजे. ते स्वतः पालिकांना सांगितलेलं आहे की माझ्या स्वतःचे जर आमच्या कार्यकर्त्यांनी अवैध फ्लेक्स तर ते काढून टाका, ते ठेवू नका. आपल्याला हे कडक करावं लागेल, कारण आपली शहरं याच्यामुळे विद्रूप होत आहेत.
वेळेत झालं पाहिजे, पण आपल्याच मागच्या जी मुदत होती 2-3 वर्षात करायची, तर ती काढून टाकली.
याचं
त्याला वेळ
होतं ती मध्ये ज्यावेळेस अडकला होता त्यावेळी काही काळ कोर्टामध्ये गेला आणि जर कोर्ट हा कंडोन केला नाही तर झालेली सगळी जाईल, त्यापुरतंच त्या ठिकाणी ते एक्सटेन्शन करण्यात आलं होतं.
मोहन भागवतजी असं म्हणाले की धर्मयुद्धात जर जनतेवर अन्याय होत असेल तर राजा राजाची अर्थात त्यांची जी भूमिका आहे ती पार पाडेल, त्यांचं कर्तव्य पार पाडेल.
असं की मला असं वाटतं की मी ॲक्च्युली मोहनजी काय बोल नाही, त्यामुळे कोणच्यात आहेत हे मला कल्पना नाही.
आतंकवादी ज्या पद्धतीने
20% पाणी साठा राहिले राज्यामध्ये आणि त्यात पुणे विभागामध्ये जास्त आहे.
असं आहे की एप्रिल मे साठा हा कमीच असतो, तो मागील वर्षीपेक्षा यावेळेस जास्त आहे. मागील वर्षी या दिवसांमध्ये 32% पाणी साठा होता, तो आता 38% आहे. आपल्याला कल्पना आहे की राज्यातली जी आहे ते बऱ्यापैकी आहे, पण लहान धरणांमध्ये आणि छोट्या तलावांमध्ये कुठे, पण हे काही पहिल्यांदा होतं असं नाही आहे. दरवर्षी एप्रिल आणि मे मध्ये हीच अवस्था असते. चला.
पाकिस्तानी लोकांना
पहिल्या अतिशय एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. असं आहे, मी आपल्याला गृहमंत्री म्हणून सांगतो आहे, कृपया याच्यावर उलट्या सीध्या बातम्या करू नका. कोणी 107 नागरिक हरवले आहेत, एकही हरवलेला नाही. जे पाकिस्तानी नागरिक आहेत ते सगळे सापडलेले आहेत. पाक नागरिक या ठिकाणी राहणार नाही. माझा अंदाज आहे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत.